सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या सुनगाव येथे श्री आवजी सिद्ध महाराजांच्या यात्रेनिमित्त भंडारा उत्सव मोठ्या भक्तिभावात पार पडला. हजारो भाविकांनी उपस्थित राहून उडीद डाळ भाकरीच्या महाप्रसादाचा लाभ घेतला. संतनगरी Shegaon येथे 25 ते 28 फेब्रुवारी दरम्यान राष्ट्रीय आयुष आरोग्य मेळावा 2026चे भव्य आयोजन करण्यात आले आहे. भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या वतीने होत असलेल्या या मेळाव्याचे उद्घाटन महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते होणार आहे, अशी माहिती केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. उद्घाटन सोहळ्यास महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आयुर्वेद, युनानी, सिद्धा, होमिओपॅथी, योग व निसर्गोपचार या आयुष उपचार पद्धतींचा प्रचार प्रसार या मेळाव्याचा मुख्य उद्देश आहे. 4 दिवस चालणाऱ्या या मेळाव्यात नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी, औषधोपचार, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, कार्यशाळा तसेच वनौषधी लागवडीबाबत शेतकऱ्यांना विशेष माहिती दिली जाणार आहे. देशभरातील आयुष औषध उत्पादक कंपन्यांचाही सहभाग असणार आहे. या मेळाव्याचा लाभ नागरिकांनी घ्यावा, असे आवाहन मंत्री जाधव यांनी दिले.
हे बघा, या कार्यक्रमाचं फार मोठं भव्य दिव्य असं आमच्या अपेक्षा आहेत आणि त्याचं प्रकारचं तसं नियोजनसुद्धा आम्ही करतो आहोत. पहिल्या दिवसा जो कार्यक्रम राहील उद्घाटनाचा, त्याला कमीत कमी 5,000पेक्षा जास्त लोक हे त्या कार्यक्रमाला असतील आणि जे आपलं एक्झिबिशन आहे की ज्याच्यामध्ये 100पेक्षा जास्त स्टॉल राहणार आहेत, आरोग्य तपासणी राहणार आहे, तर दररोज त्या ठिकाणी 20 ते 25 हजार लोक त्या प्रदर्शनीला भेट देतील 4 दिवस, अशा प्रकारचं आमचं नियोजन आहे.